रामकृष्ण हरे. सज्जन हो, एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर आपण विवरण करीत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे 20वा. करा रे बापानो साधन हरीचे. नाथ महाराज म्हणतात, बापानो हरीचं साधन करा. तुम्हाला जर आनंदाचं साध्य गाठायचं असेल ना, तर हरीचं साधन हे अत्युत्तम आहे, म्हणजे हरिप्राप्ती. तर महाराज म्हणतात, बापांनो करा रे बापांनो, म्हणजे आदरार्थी आहे. बापांनो म्हणजे आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या माणसाला आपण म्हणतो बापांनो असं करा, बापांनो तसं करा. आणि करा रे बाबांनो म्हणजे लहान असेल तर बाबा असं आपण विशेषण वापरतो. नाथ महाराज म्हणतात, करा रे बापानो साधन हरीचे, बापांनो हरीचं साधन करा. झणे करणे केचे करू नका. झणी कदाचित तुम्ही ते करणीचे म्हणजे हलक्या श्रेणीतले जे दैवत आहेत अशांचे करू नका. आता ते कसले दैवत आहेत? संतांच्याच भाषेमध्ये सांगायचं ठरलं, शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते, आपुल्या पोटाते रडते शेते मागते अवदान. हा शेंदरी हेंदरी दैवते, आता याचं विश्लेषण करत नाही कारण हा भावनेचा प्रश्न आहे. शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते, संतच सांगतात हे भूते केते, आता कोण पूजणार, आम्ही नाही पूजणार का? आपुल्या पोटाते रडती शीते मागती अवदान. ते आपल्या पोटासाठी रडताय, ते तुम्हाला काय देणार? तेच परिपूर्ण नसतात. काही दैवतांना तसल्या अंडे लागतात, काहींना कोंबड्या लागतात, काहींना टोणगे लागतात, काहींना काय काय लागतं. आणि मग त्यांना जर इतकं लागतं तर मग तुम्हाला ते काय देणार? आणि म्हणून झणी करणी हे करू नका. हे जे हे दैवत आहेत ना, सेंदरी हेंदरी, तर यांचं साधन करीत बसू नका, ते हरीचं करा. हरी हा समर्थ आहे, हरी हा जगन्नियंता आहे, जगत पिता आहे आणि षडगुण ऐश्वर संपन्न आहे. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसते जेथे मनोनितो भगवंतो. म्हणून अशा भगवंत हरीचं तुम्ही साधन करा, झनी करणे केचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना.
कोणतं साधन करा तर ते पण पुढे सांगितलं की ते हरीचं साधन इतकं चांगलं करा की ज्याच्यामुळे जन्म येणार नाही. कारण जन्म हाच दुःखाला कारण आहे. जन्म म्हणजे शरीर, सर्व दुःखाला कारण शरीर, शरीराला कारण पाप आणि पुण्य, पाप पुण्याला कारण धर्म आणि अधर्म, धर्म आणि अधर्माला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेदज्ञान आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान. आणि म्हणून तुम्ही हरीचं साधन करत असताना असं करा, साधनाचे सार मंत्र बीज हरे. सगळ्या साधनाचं सार मंत्र, बीज मंत्र हरी आहे. आत्मतत्व धरी तोची एक. आत्मतत्व ते साधन करा म्हणजे आत्मज्ञान प्राप्त करा. आत्मज्ञान प्राप्त झालं की तुमचं पुनरपि जननम पुनरपि मरण हे खंडित होतं. आणि तुम्हाला जर सेवेसाठी पुनर्जन्म हवा असेल तर तोही तुम्हाला हक्क आहे, म्हणजे पर्याय आहे. आत्मतत्व धरी तोची एक, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम, एक हरिनाम जपता घडे, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम. कोटी कोटी यज्ञ हा नित्य नियम हे सगळं एका हरिनाम जपामध्ये सगळं येऊन जातं. हाती के पाव में सबके पाव, तसं या हरीच्या साधनामध्ये सगळ्या साधनांचा अंतर्भाव होतो. एका जनार्दनी न घ्यावा संशय. एकनाथ महाराज म्हणतात, मी जे सांगतो आहे ना त्या अनुभवातून सांगतो आहे. अनुभव, युक्ती आणि प्रमाण या तिन्ही निकषावर ताडून तुम्हाला मी सांगतो आहे की तुम्ही संशय घेऊ नका. निश्चयेसी होय हरिरूप, एका जनार्दनी न घ्यावा संशय. नक्की तुम्ही हरिरूप व्हाल आणि हरिरूप झाले की मग तुम्ही दुःखमुक्त झाले म्हणून समजा. आनंदमय आणि मंगलमय जर जीवन करायचं असेल तर हरीशिवाय दुसरा पर्याय नाही, असं नाथ महाराजांना या अभंगातून सुचवायचं आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.